वाटो मे जी वाल्यांच क्रेडिट कार्ड वाल्यांच या ऑनलाईन पेमेंट वाल्यांच आमच्या गृहिणींच्या आयुष्यातली खरी कमाई त्यांनी हेच घेतली हा आधी नवऱ्याचे कपडे धुवायला टाकायचो त्याच्यामध्ये शंभर रुपये दोनशे रुपये पाचशे रुपये हजार रुपये सुद्धा सापडायचे ज्याबद्दल नवऱ्याला काहीच खबर बात नसायची किती आनंद व्हायचा आम्हाला आणि तीच असायची आमची खरी कमाई पण हे ऑनलाईन पेमेंट सुरू झाल्यापासून नवऱ्याच्या शिक्षे चेक कर काय निघत त्याच्यात ठणठण गोपाला कॅशलेस अँड वी आर आनंद लेस दिस इज नॉट फेअर मान्य आमच्याकडे पण क्रेडिट कार्ड आहे आमच्याकडे पण जी पे आहे पण नवऱ्याच्या खिशात सापडलेल्या पैशांमधून शॉपिंग करण्यात जी मजा आहे ती क्रेडिट कार्ड आणि जी पेमध्ये कुठे कुठे सगळं काही दिसतं नवऱ्याला कुठे काय खर्च केलाय म्हणजे चोरून चोरून शॉपिंग करण्याची आमची मजा सुद्धा घालून टाकलेली आहे या डिजिटल युगामध्ये फक्त मामाचा पत्रच नाही तर गृहिणींची खरी कमाई सुद्धा हरवलीये अँड दिस इज नॉट फेअर म्हणून या इलेक्शन मध्ये तुमचं ते आग हवा वीज पाणी पेट्रोल जे काही आहे पाणी त्यासोबतच तुम्ही गृहिणींच्या समस्यांकडे पण लक्ष दिलंच पाहिजे आणि जो बाकी समस्यांसोबतच आमच्या गृहिणींच्या समस्यांकडे सुद्धा लक्ष देईल त्यालाच मी यावेळेस वोट करणार आहे व अरे वा म्हणजे आम्ही काही बोलत नाही तर तुमचं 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 चाललंय म्हणजे म्हणजे आमच्या समस्या काही समस्याच नाही दिस इज नॉट फेअर बस